तर Mumbai मध्ये मुसळधार पावसामुळे कल्याण रेल्वे स्थानकामध्ये प्रवाशांची सध्या मोठी गर्दी झाली आहे. Mumbai आणि उपनगरामध्ये काल मध्यरात्रीपासून हा मुसळधार पाऊस आहे. त्यामुळे सायन, कुर्ला, माटुंगा रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलं आणि मध्य आणि हार्बर रेल्वे सेवा विस्कळीत झाली. तर ठाण्यापासून Mumbai कडे जाणाऱ्या आणि येणाऱ्या लोकल आणि एक्सप्रेस रद्द झाल्या. रेल्वे लाईन विस्कळीत झाली, त्यामुळे कल्याण रेल्वे स्थानकामध्ये प्रवाशांची आणि चाकरमान्यांची मोठी गर्दी झालेली आहे. तर ही दृश्य आपण ठाण्यामधून पाहतोय. प्रवाशांची मोठी गर्दी सध्या प्लॅटफॉर्मवर झालेली पाहायला मिळतेय. तर बदलापूरमध्ये पावसामुळे रेल्वे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. रेल्वे रुळावर पाणी साचले, त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक सध्या विस्कळीत झाली आहे. त्यामुळे बदलापूर स्थानकामध्ये रेल्वे प्रवाशांची मोठी गर्दी आता वाढत चालली आहे. पावसामुळे ठाण्यापर्यंतच रेल्वे वाहतूक सुरू आहे, त्यामुळे बदलापूर स्थानकामध्ये रेल्वे प्रवाशांची मोठी तारांबळ सध्या उडालेली पाहायला मिळते. तर बदलापूर नंतर जाऊया वाशीकडे. Mumbai मध्ये रात्री 1 वाजल्यापासून हा जोरदार पाऊस सुरू आहे. सकाळी 7 वाजेपर्यंत 300 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यामुळे Mumbai तल्या सखल भागात पाणी साचल्याचं अनेक ठिकाणी दिसलं. याचा परिणाम रेल्वे सेवेवर सुद्धा झाला. वाशीपासून पुढे CSMT स्थानकापर्यंत जाणाऱ्या लोकल सेवा सध्या ठप्प आहे. अगदी हळूहळू काही रेल्वे आता पुढे पुढे सरकू लागलेल्या आहेत, मात्र कामावर जाणाऱ्यांचे मात्र हाल मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. तर सायनमध्ये ही काही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. Mumbai मध्ये खरं तर आज अनेक भागामध्ये अशाच प्रकारे पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. हा खरं तर एक अंडरग्राउंड बोगदा आहे, त्यामधून लोक जात आहेत. तसंच विलेपार्ले इथल्या ही दृश्य आपण पाहतोय. एका अंडरग्राउंड बोगद्यामध्ये साचलेलं गुडघाभर एवढं पाणी आहे, आतमध्ये पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे आता या पाण्याचा निचरा कसा होणार हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. मात्र या पावसानं मुंबईकरांची चांगलीच दाणादाण उडवून दिलेली आहे. बाहेर पाऊस आहे, आत अंडरग्राउंड बोगद्यामध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे. गुडघाभर पाण्यामधून वाट काढताना मुंबईकर दिसतात.
Zee 24 taas.